तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
आपल्याकडे वर्षभर कितीतरी सण येतात. गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती, नागपंचमी, दहीहंडी, गणेशोत्सव, नवरात्र, दिवाळी, मकर संक्रांत असे अनेक सण मराठी महिन्यात आणि कालनुसार साजरे होतात. प्रत्येक सणामागे आपली परंपरा, श्रद्धा, इतिहास आणि सामाजिक संदेश दडलेला आहे. आपल्याला कोणत्या इंग्रजी महिन्यात कोणता सण येतो ते माहीत असतं, पण मराठी महिन्यानुसार आपल्या ऋतूनुसार कोणता सण केव्हा येतो, त्याचं महत्त्व काय, त्यातून आपला आनंद वाढवायचा असतो, तो आनंद द्विगुणित करायचा असतो. हाच संदेश देण्यासाठी जळगाव जामोदच्या वाकेकर परिवाराने गणेशोत्सवानिमित्ताने एका आगळ्या वेगळ्या देखाव्याची निर्मिती केली आहे. हे सर्व देखावे हे टाकाऊ आणि टाकाऊ किंवा आपल्याकडे असलेल्या वस्तूंतून देखावा उभारून दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात आपण या सणांचे मूळ स्वरूप विसरत चाललो आहोत. मोबाईल, टी व्ही आणि आधुनिक जीवनशैलीत गुरफटून गेलेली आजची पिढी आपल्या संस्कृतीकडे दुर्लक्ष करते आहे. मुलामुलींमध्ये आपल्या मराठी सणांविषयी जागृती निर्माण करणे आणि त्यांना आपली संस्कृती जपण्याची प्रेरणा देणे हा यामागील उद्देश असल्याचे त्यांनी याप्रसंगी सांगितले. ज्या वस्तू निरुपयोगी वाटतात त्यातूनही सुंदर, उपयुक्त आणि संस्कृतीचा संदेश देणारे काहीतरी निर्माण होऊ शकते, हे या देखाव्यातून दाखवून दिले आहे. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.